नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. प्रस्तावित वीज दरवाढी विरोधात धुळ्यात व्यापाऱ्यांनी केले धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. देशात सर्वाधिक वीज दर हे महाराष्ट्रात असून त्यात आणखी पंचवीस ते पस्तीस टक्के होणारी दरवाढ ही उद्योगधंद्यासाठी मारक ठरणार आहे. त्यामुळे या प्रस्तावित वीज दरवाढीला व्यापाऱ्यांनी विरोध दर्शविला आहे. तसेच शेतावर सोलर पॅनल बसविणाऱ्या वीज ग्राहकांच्या बाबतीतही महावितरणाचे धोरण हे चुकीचे आहे. दिवसाला आठ तास वापरलेल्या विजेतूनच ग्राहकांना वजावट केली जाणार नाही असे हे मारक धोरण असून यास उच्च न्यायालयाने चौदा जुलैपर्यंत स्थगिती दिलेली आहे. ते कायम ठेवावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केलेली असून त्या संदर्भात आज या प्रस्तावित वीज दरवाढीच्या विरोधात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व्यापाऱ्यांनी आंदोलन केले. दरम्यान यावेळी व्यापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
असोसिएशनतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना तीस जून दोन हजार पंचवीसपासून सोलर एनर्जी वापरावर जो काही बदल केलेला आहे, त्याच्यामुळे जी काही करवाढ दहा के व्हीवरच्या ग्राहकांवर लादलेली आहे, त्याच्या निषेधार्थ एक निवेदन माननीय अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांना देण्यात आलं आणि त्याच्यामध्ये त्यांना विनंती करण्यात आली की यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर या दे प- प्रदेशामध्ये बेरोजगारी वाढेल, बरेचसे उद्योग स्थलांतर होतील, याच्यामुळे वीज वाढ जवळपास पंचवीस टक्के ते पस्तीस टक्क्यापर्यंत वीज दरवाढ होणार आहे आणि ही वाढीव वीज दरवाढ ही उद्योगाला परवडणारी नाही, व्यापाराला परवडणारी नाही. त्याच्यामुळे आम्ही आमच्या आपण आमच्या भावना राज्य शासनाला कळवाव्या असे निवेदन आज अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांना या संघटनेतर्फे देण्यात आले. यासोबत शहरातल्या ज्या विविध व्यापार आणि उद्योगामध्ये संबंधित संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या. धुळे आणि परिसरातील सर्व सोलर विक्रेते आज या निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते.